आजची परिषद जी भरवली होती ती वडार एकता परिषद या नावानं आम्ही आज परिषद या ठिकाणी तुळजापूर या ठिकाणी भरवलेली आहे. आपल्याला माहिती आहे की नुकताच राजकीय वा निवडणुका झालेल्या आहेत, वातावरण सामाजिक झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वडार समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भात झालेल्या निवडणुकीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षांनी दखल घेतलेली नाही असं समस्त वडार बांधवांच्या मनामध्ये आलेलं आहे. आपल्याला निवडणुकीमध्ये फक्त वापर करून घेतलं जातं आणि आपल्या प्रश्नाकडे लक्ष राज्यकर्ते देत नाहीत अशी तमाम महाराष्ट्रातल्या वडार बांधवांच्या मनामध्ये होती. ती अस्वस्थता लक्षात घेऊन आम्ही काही मंडळींनी आज पुढाकार घेऊन आज या ठिकाणी तुळजापूर येथे वडार एकता परिषदेच्या निमित्तानं चर्चा समाजामध्ये घडवण्याचा प्रयत्न केला आणि अनेक वर्षापासून वडार समाजाचे प्रश्न सुटत का नाहीत, त्याची कारणं काय आहेत, एवढे हक्काचे प्रश्न असताना राज्यकर्ते आश्वासनं देऊन जातात, मात्र वडार समाजाच्या पदरात काही पडत नाही. ही खंत या परिषदेमध्ये सर्व उपस्थित बांधवांनी व्यक्त केली, प्रतिक्रिया दिल्या आणि म्हणून या गोष्टीचा कुठेतरी छडा लागण्यासाठी, समाजाच्या हक्क अधिकार समाजाला मिळण्यासाठी, समाजाला न्याय मिळण्यासाठी ही समाजाची ताकद एकवटली पाहिजे आणि त्याच्यातून पुढची लढाई लढली पाहिजे. जोपर्यंत राज्यकर्ते समाजाची दखल घेत नाहीत तोपर्यंत निकराचा संघर्ष करण्याच्या संदर्भातला आजच्या बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव झाला आणि म्हणून आज सगळ्यांच्या सहमतीने आम्ही आज महाराष्ट्रामध्ये वडार समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, हक्काचा आरक्षणाचा प्रश्न आहे, विशेषतः राजकीय आरक्षणाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातली वडार समाजाच्या घरांची जागा स्वतःच्या नावावर करण्याचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे आणि अनेक अन्याय अत्याचार घडणाऱ्या घटना ह्या सगळ्या प्रश्नाचा व सोडवणूक करण्यासाठी सर्वानुमते आज एक महाराष्ट्रातली वडार समाजासाठी वडार एकता परिषद या संघटनेची आज आम्ही स्थापना केलेली आहे.
आणि या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील प्रत्येक वस्ती, वाडी, गाव, कुटुंब वडार समाजाच्या या संघटनेमध्ये आम्ही सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि प्रत्येक कुटुंबाच्या वडार बांधवांना आम्ही विश्वास देऊ इच्छितो की आता इथून पुढे तुमचे कोणतेही प्रश्न असतील, अन्याय अत्याचाराचे प्रश्न असतील, आरक्षणाचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, या प्रश्नासाठी तमाम महाराष्ट्रातली ही संघटना तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याचा आम्ही आज या ठिकाणी निर्धार व्यक्त केला. आणि त्या पद्धतीने आजपासून वडार एकता परिषद महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. त्याची पहिली सुरुवात म्हणून आज आम्ही राज्यस्तरीय बैठक घेतली. आज या धाराशिव जिल्ह्याला आम्ही प्र-, प्रमुख म्हणजे फोकस ठेवून बैठक घेतली आणि याचा आदर्श महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांनी घ्यावा म्हणून राज्यातल्या इतर जिल्ह्यातलेही प्रतिनिधी आज बैठकीला बोलवले होते. याच्यातून आम्ही इतर जिल्ह्यामध्ये देखील अशा पद्धतीच्या बैठका घेण्याचं नियोजन आज या ठिकाणी घोषित केलेलं आहे. त्याचा भाग म्हणून धाराशिव जिल्ह्याचे मुख्य समन्वयक म्हणून बालाजी शिंगे साहेबांची आज आम्ही या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचे मुख्य समन्वयक म्हणून नियुक्ती केली आणि प्रत्यक्ष संघटनेच्या कामकाजाला आम्ही सुरुवात केली. आज आम्ही विश्वास देऊ इच्छितो ही संघटना येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचे प्रलंबित असलेल्या सगळ्या प्रश्नाचा तडा लावण्याचा आम्ही निर्धार व्यक्त करून आज आज आमची सभा या ठिकाणी थांबवलेली आहे. धन्यवाद.